ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार सोलापूरचे बेडर समाजाचे नेते बाबुराव जमादार यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. रविवारी पुणे येथील भिवडीमध्ये झालेल्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या शासकीय जयंतीनिमित्त हा पुरस्कार सोहळा झाला. याप्रसंगी व्यासपीठावर मुख्यमंत्री devendra fadnavis, श्री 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 जगद्गुरू डॉक्टर प्रसन्नानंद पुरी महास्वामी, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार विक्रम पाचपुते, माजी मंत्री विजय शिवतारे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार संजय जगताप, प्रकाश धारीवाल, राहुल कुल, जय मल्हार क्रांती संघटना अध्यक्ष दौलत शितोळे, मोहनराव मदने, पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी, पुणे पोलीस ग्रामीण अधीक्षक संदीपसिंह गिल, शामराव धुरी आदी उपस्थित होते. बाबुराव जमादार यांनी भटके विमुक्त समाज आणि मागासवर्गीय समाजासाठी चळवळीद्वारे शिक्षण, साहित्य, कला, रोजगार आदी क्षेत्रात सामाजिक कार्य केले आहे. बाबुराव जमादार यांनी आजवर केलेल्या भरीव कामगिरीची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बसवराज गुजले, मोहन दासरी, आप्पासाहेब हिप्परगी, राजकुमार माने, राजेश जंपले, दीपक म्हस्के, अब्दुल गुजले, सिद्धू कोळी, राजू कोळी, रवी कावळे, प्रसाद कावळे, संतोष हरकारे, रवी दासरी, मल्लू उप्पिन, विलास पोतू, चंद्रकांत कोळी, हरीश बोडा, बालाजी बत्तीन, वैभव हब्बा, सिद्धू कनगट्टी आदींसह समाजबांधव व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण त्यापूर्वी 1817 साली त्यांनी लिहायला आणि वाचायला शिकून घेतलं आणि त्यानंतर राजे झाल्यानंतर स्वतःच्या हाताने आज्ञापत्र व्यवधान येणार नाही आणि कोणीही कोणावर अत्याचार. राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी होते आणि म्हणून समाजात मोठ्या प्रमाणात त्यांना इंग्रज इतके घाबरले होते की त्या इंग्रजांनी त्यांच्यावर 10,000 रुपयाचा एक पुरस्कार ठेवला की राजे उमाजी नाईक यांची खबर कोण जो पकडून देईल त्याला 10,000 रुपये. तेव्हाचे 10,000 रुपये म्हणजे आताचे किती कोटी रुपये याचा आपण हिशोबच लावू शकत नाही. शेकडो कोटी रुपये आजचे म्हणजे तुम्ही विचार करा, इंग्रज राजे उमाजी नायकांना किती घाबरले होते की त्यांनी.